अबे तो तिथं दिसतोय, तो त्याचा तिथं अड्डा आहे.
होय, चल लवकर चल. चल लवकर दया.
ए, अभिजित उतर, अभिजित उतर. आईला पडलं काय? लागलं काय? उठ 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 उठ.
अरे माकडा, तुला नीट चालवा येत नाही वय रे हिरो होंडा.
बर चल अभिजित, चल चल चल.
चल चल चल. दया, ज्यांनी मारलंय ना ती हिथं टरमाळ घेऊन बसलंय.
काय?
ती काय लपून बसलंय, लपून हिथं.
हा चल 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 चल.
चल
आईच्या गावात cid आलेलं दिसतात गडे, माझं काय खरं नाही. अभिजित त्या खोलीमध्ये चल, इथंच असल. चल.
बघू बघू कुठे गेलाय, काय सोपी नाही द्यायची आता. चल आज.
अरे आईच्या गावात बुलटी cid तिकडे गेले, त्या खोलीत तवरच निसटतो इकडे.
दया हिथं बघू, इथं दरवाजा आहे.
पहिला का?
दया, दरवाजा तोड. ए माकडा, तुला काय बेतडावलाच घालायला लागलोय, दरवाजा घाल.
बर बर.
थांब थांब थांब, एक मिनिट मला जाऊ दे आता आधी. हा, घाल आता. दया, काय गडबड आहे? तिथं नाही का?
अरे तिथं नाही तिथं का?
कुठे गेलं तिला? हा आठवीलाच म्हणायचं.
मग काय?
आता त्याचं कामच करू. दया, सुट्टी नाही द्यायची. चल दया, तू काय कर, इकडे जा, मी इकडून बघतो.
बर बर जा तू.
जागेवरच पकडू आता.
हो,
इथंच लपल्याला दिसतोय ह्यात. दाखवतोच जाऊ मग काय हे काय.
तिथं तर नाही ना लपला. गावला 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 गावला.
अर्धा इडे मला पकडलं तू.
ए आबडी, मग तुम्हाला कशाला म्हणतो या?
बरोबर, जाऊ दे जाऊ दे, आपलं दोघाचं भांडण लागायचं. ती राहिलं तिकडे. चला.
अरे ती कुठं गेला?
तीच माहित नाही कुठे गेली ती, हिथं नाही गावलं. आईच्या गावात.
चल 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 चल, किल्ला का आपल्या 100% गेम केली का?
दया, मला वास येतो हिथनं.
माकडा, तिथं मी फसकी सोडली या. चल
आईच्या गावात माकडा, चल.
अभिजित, आता तेवढ्या त्या शीटच्या माग बघू, तिथं राहिले.
हो, पत्र्याच्या मागं बसलेला असेल.
हा
बघू बघू.
तिथं कुठेच असणार. तो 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 तिथं लपला. आईच्या गाव cid आलेलं दिसतंय, पळाकडे.
पकड त्याला. बोल, कुण्या मारलं आणि ते कुण्या लिहिलेलं नोटीस सांग.
साहेब, ती नोटीस नव्हती, चिठ्ठी होती. मग कुणी मारलं?
बरोबर असू दे, कुण्या मारलं सांग पहिलं.
हो का त्यांनी?
कुण्या मारलं हे निवय?
आयला ती गेलं.
आईला गेलं.